हॅलो एव्हरीवन, मतदान यादीमध्ये नाव शोधण्यासाठी तुम्ही या वेबसाईटवरती या, महासेक वोटर लिस्ट डॉट इन. मी तुम्हाला झूम करून दाखवते परत एकदा. त्याच्यानंतर तुम्ही इपिक नंबर तुमच्याकडे असेल तर इपिक नंबरवरती क्लिक करा. नंतर local body, municipal corporation, select district, तुमचा जो डिस्ट्रिक्ट असेल तो सिलेक्ट करा. नंतर इथे लोकल बॉडी नेम येईल, त्याला थोडा वेळ लागतो, तोपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल. आलं बघा, नाशिक कॉर्पोरेशन. त्याच्यानंतर इपिक नंबर टाकायचा. इपिक नंबर मी आता टाकते, S nine one nine five four zero five. हे स्मॉल झालं आहे, Z X S search, असं तुम्ही सर्च करा. हे बघा, आता इथे तुम्हाला नाव दिसतंय. त्याच्यानंतर मतदान कुठे आहे ते पण लोकेशन आणि पूर्ण डिटेल्स दिसतील, कोणत्या ब्लॉकमध्ये आहे, कुठे आहे, सगळं दिसेल तुम्हाला इथे.